कणकवली शहरात 15 जानेवारी रोजी पकडलेल्या बांगलादेशी महिला प्रकरणाला आता वेगळे वळण लागलं असून हे प्रकरण आता वेश्या व्यवसायाच्या वळणावर आले आहे. या संदर्भात तपासी पोलीस अधिकारी PSI Anil Hadal यांनी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956चे कलम 5(1) या वाढीव कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या वाढीव कलमानुसार कणकवली शहरातील लक्ष्मी दर्शन घडविणारे ते बदनाम लॉज पोलिसांच्या रडारवर असून लॉज मालक आणि मॅनेजर हेही पोलिसांच्या रडारवरती असून त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. दरम्यान कणकवलीत पकडण्यात आलेल्या दोन्ही बांगलादेशी महिलांना पोलीस कोठडीची मुदत संपल्याने 20 जानेवारी रोजी कणकवली न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश तैजुद्दीन शेख यांनी आरोपी बांगलादेशी महिला साथी माझी आणि लिझा शेख यांच्या पोलीस कोठडीत आणखीन वाढ करत 23 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकार पक्षाच्या वतीने सरकारी वकील आशिष उल्हाळकर यांनी युक्तिवाद केला. या गुन्ह्याचे तपासी अधिकारी PSI Anil Hadal यांनी न्यायाधीशांसमोर झालेला तपास आणि वाढीव पोलीस कोठडीची मागणी करताना आरोपी महिलांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीच्या बाबीनुसार अनैतिक व्यापार प्रतिबंध 1956चे कलम 5(1) हे वाढीव कलम लावण्यात आल्याचे सांगितले. या वाढीव कलमानुसार कणकवली शहरातील त्या लॉजचा मालक आणि मॅनेजरला अटक करायची आहे. तसेच आरोपी लिझा शेख हिच्या जन्मप्रमाणपत्रात जन्मस्थळ घतकीदीह जमशेदपूर बिहार असे असून तिच्या पासपोर्टवर मात्र जन्मस्थळ पुणे महाराष्ट्र आहे. यावरून सदर जन्मप्रमाणपत्र अथवा पासपोर्ट ही कागदपत्रे बनावट असल्याचे दिसत असून त्याचा तपास होणे गरजेचे आहे. आरोपी साथी माझी हिचे जन्मप्रमाणपत्र बांगलादेशमधील असून तिच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डवरील पत्ता मात्र मुंबईतील आहे. याचाही तपास होण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. एकंदरीत कणकवली पोलिसांकडून होत असलेल्या तपासानुसार आता या गुन्ह्यात त्या बांगलादेशी महिलांना वेश्याव्यवसायासाठीच कणकवलीत आणल्याचे समोर येत असून त्यांना कणकवली शहरात नेमकं आणलं कोणी याचाही तपास आता पोलिसांच्या रडारवरती आहे. कणकवली शहरातील त्या लॉजकडे आता तपासाची सुई जात आहे. त्या लॉजचा मालक आणि मॅनेजर हे आता पोलिसांच्या तपासात रडारवरती असून त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार असल्याचे दिसून येत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.